नमस्कार. आता प्रियाला कळलेलं असतं की तिच्या बाजूने कोणी नाही आहे, ती आता एकटी पडली आहे. त्यामुळे आता काय करावं हे तिला समजत नसतं. त्यामुळे ती प्लॅन करते की अश्विनशी गोडगोड बोलण्याचा आणि अश्विनच्या मागे लागण्याचा. मुळात ती अश्विनशीच लग्न करण्याचा प्लॅन करते, म्हणून ती बॅग भरत असते. हे घरात कोणालाच माहीत नसतं. ती बॅग भरते आणि कुठेतरी निघून जाते. तर रविराजने सांगितलेलं असतं, तन्वी त्या सुभेदारांच्या घरात तू अजिबात जायचं नाही, त्यांचा आणि आपला काहीही संबंध नसेल, ते आपल्यासाठी मेले आहेत. तरीसुद्धा प्रिया त्याचं काही ऐकत नाही आणि ती शेवटी बॅग भरून इथे सुभेदारांच्या घरात येते. आता मात्र घरात कुठे तन्वी दिसत नाही म्हणून रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, अगं प्रतिमा, तन्वी कुठे गेली, तू तन्वीला बघितलंस का? तेव्हा प्रतिमा म्हणते, नाही, मी तर इथे किचनमध्ये होती. सुमन, तू बघितलंस का? सुमन म्हणते, नाही हो भाऊजी, मी आणि वहिनी सकाळपासून किचनमध्येच आहोत, आम्हाला तन्वी काही आज दिसलीच नाही. नागराज, नागराज इकडे ये, तू बघितलीस का? रविराज विचारतो. नागराज म्हणतो, नाही रे दादा, मला पण तन्वी कुठे आहे माहीतच नाही, तिच्या रूममध्ये आहे, बघितलंस का तू? तेव्हा रविराज म्हणतो, हो तिच्या रूममध्ये गेलो होतो मी तिच्याशी बोलायला, पण तिथे नाही आहे ती, कुठे गेली, एकदा फोन लावून बघ. मग फोन लावतो पण तन्वीचा फोन लागत नसतो. अरे बापरे, कुठे गेली असणार ही मुलगी, असा सगळ्यांनाच प्रश्न पडतो. प्रतिमा म्हणते, रविराज नका घाबरू, येईल ती, सध्या कसं ती जरा टेन्शनमध्ये आहे, तिने सगळा डोक्यात राग भरून घेतला आहे, राग शांत झाल्यावर ती येईल बरोबर, तिच्या मैत्रिणीकडे वगैरे गेली असणार. तेव्हा रविराज म्हणतो, जर मैत्रिणीकडे गेली असेल तर ती फोन का बंद करेल, फोन का नाही उचलणार, मला खूप टेन्शन येतंय, आपण पोलिसांकडे जाऊया का, पोलीस कंप्लेंट करूया का? तेव्हा लगेच नागोबा म्हणतो, कशाला दादा, येईल ती, थांब मी फोन लावून बघतो. आणि नागोबा देखील फोन लावतो तर तिचा फोन लागत नसतो. नागोबा म्हणतो, काय नाटकं चालू केली आता या मुलीने काय माहीत. मग नागराज बाजूला होतो आणि महिपत साक्षीला फोन करून सांगतो की ती प्रिया घरातून गायब झाली आहे आणि फोन देखील बंद करून ठेवला नाही, कुठे गेली काय माहीत. तेव्हा लगेच साक्षी आणि महिपत म्हणतात, काय गायब झाली आहे म्हणजे कुठे गेली? तेव्हा लगेच नागराज म्हणतो, मला सुद्धा माहीत नाही कुठे गेली आहे ते. तेव्हा आता इकडे प्रिया सुभेदारांच्या घरात आलेली असते आणि ती मनात म्हणते, आता मी फायनली सुभेदारांच्या घरात आली आहे आणि आणि आता इथून मी कधीच बाहेर पडणार नाही, मी कधीच जाणार नाही. मला अर्जुन आणि सायलीची पूर्णपणे वाट लावायची आहे, त्यांना बरबाद करायचं आहे, ते मला इथे राहूनच करता येईल. जर तिकडे गेली तर हा रविराज मला इकडे पाठवणार नाही. बरं झालं मी कोणाला न सांगता आली आणि आता मी फोन पण बंद केला आहे. तर इकडे रविराज आणि प्रतिमाला टेन्शन आलेलं असतं की नक्की तन्वी कुठे गेली असेल. तर आता प्रतिमा ही रविराजला धीर देत असते, काळजी करू नका रविराज, तन्वी येईल. आता प्रियाने रविराजच्या पाठीत खंजीर खुपसलेला असतो, कारण त्याने एवढं सांगून सुद्धा ती निर्लज्जासारखी शेवटी सुभेदारांच्या घरात आलेली आहे आणि सुभेदार देखील निर्लज्जासारखं तिचं स्वागत करतात आणि तिच्याशी गोडगोड बोलत असतात. ते अर्जुन सायलीला काही मात्र आवडत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.